सार्थ श्री Dasbodh दशक 17वा समास चौथा अनुमान निरसन. श्रीराम बहुत जनासी उपावे, वक्तयास पुसता त्रासो नये, बोलता बोलता अन्वये सांडू नये. श्रोत्याने आशंका घेतली, ते तत्काळ पाहिजे फेडिली, स्वगोष्टीने स्वगोष्टी पेचली, ऐसे न व्हावे. पुढे धरिता मागे पेचला, मागे धरिता पुढे उडाला, ऐसा सापडतची गेला ठाई ठाई. पोहणाराची गुचक्या खातो, जनास कैसा काढू पाहतो, आशय लोकांचा राहतो ठाई ठाई. आपणची बोलिला संवार, आपणची बोलिजे सर्वसार, दुस्तर मायेचा पार टाकिला पाहिजे. जे जे सूक्ष्म नाम घ्यावे, तयाचे रूप बिंबवून घ्यावे, तरीच वक्ता म्हणवावे विचारवंत. ब्रह्म कसे मूळ माया कैसी, अष्टधा प्रकृती शिवशक्ती कैसी, षड्गुणेश्वराची स्थिती कैची गुणसाम्याची. अर्ध नारी नटेश्वर प्रकृती पुरुषाचा विचार, गुणक्षोभिणी तदनंतर त्रिगुण कैसे. पूर्वपक्ष कोठून कोठवरी, वाचांश लक्षांशाची परी, सूक्ष्म नाना विचार करी धन्य तो साधू. नाना पाल्हाळी पडेना, बोलिलेची बोलावेना, मौन्यगर्भ अनुमानाणून सोडी. घडी एक विमल ब्रह्म, घडी एक म्हणे सर्व ब्रह्म, द्रष्टा साक्षी सत्ता ब्रह्म क्षण एक. निश्चळतेची झाले चंचळ, चंचळतेची ब्रह्म केवळ, नाना प्रसंगी खळखळ निवाडा नाही. चळते आणि निश्चळ अवघे चैतन्याची केवळ, रूपे वेगळाली प्रांजळ कदापि बोलवेना. उगीच करी गथा गोवी, तो लोकांस कैसे उगवी, नाना निश्चय नाना गोवी पडत जाते. भ्रमास म्हणे परब्रह्म, परब्रह्मास म्हणे भ्रम, ज्ञातेपणाचा संभ्रम बोलून दावी. घाली शास्त्रांशी दडपण, प्रचिती वीण निरूपण, पुसो जाता उगाच क्षीण अत्यंत मानी. ज्ञात्यास आणि पदार्थ भिडा, तो काय बोलेल बापुडा, सारा साराचा निवाडा झाला पाहिजे. वैद्य मात्रेची स्तुती करी, मात्रा गुण काहीच न करी, प्रचिती विण तैसी परी ज्ञानाची झाली. जेथे नाही सारा सार, तेथे अवघा अंधकार, नाना परीक्षेचा विचार राहिला तेथे. पाप पुण्य स्वर्ग नरक विवेक आणि अविवेक सर्व ब्रह्मिका एक सापडले नाही. पावन आणि ते पतन दोन्ही मानिली तत्समान. निश्चय आणि अनुमान ब्रह्मरूप. ब्रह्मरूप झाले आघवे तेथे काय निवडावे. अवघी साखरची टाकावे काय कोठे. तैसे सार आणि असार अवघा झाला एकंकार. तेथे बळावला विचार विचार कैसा. वंद्य निंद्य एक झाले तेथे काय हाताले. उन्मत्त द्रव्ये जे भुलले ते भलतेच बोले. तैसे अज्ञान भ्रमे भुलला सर्व ब्रह्म म्हणून बैसला. महापापी आणि भला एकची मानी. सर्व संग परित्याग अवासवा विषय भोग दोघे एकची मानिता मग काय उरले. भेद ईश्वर करून गेला तयाच्या वाचेन न वचे मोडिला. मुखामध्ये घास घातला तो अपा निघालावा. ज्या इंद्रियास जो भोग तो तो करी यथा सांग. ईश्वराच केले जग मोडीत उरेना. अवघी भ्रांतीची भुताटकी प्रचिती विण गोष्टी लटकी. वेड लागले ते भटकी ते भलतेची बोले. प्रत्यय ज्ञाता सावधान तयाचे ऐकावे निरूपण. आत्मसाक्षात्काराची खुण तत्काळ बाणे. वेडे वाकडे जाणावे आंधळे पावली ओळखावे. बाष्कळ बोलणे सांडावे वमक जैसे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे अनुमान निरसन नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम श्रीराम.